मंत्री गिरजा
इसीलिए तो आगे बैठा है.
हाँ, ओके. 2 मिनिट.
ही PMPMLची नवीन डबल डेकर बस पहिली ट्रायल रन हिंजवडीसाठी सुरू आहे. हा मागचा दरवाजा. वरती जायला दोन एंट्री आहेत बसमध्ये. हे मागच्या बाजूची एंट्री आहे, तर ती समोरच्या बाजूची एंट्री आहे. आता आपण वरती जाऊयात. आपण डबल डेकर बसमध्ये वरती आलोय. जनसंपर्क अधिकारी. हे वरच्या मजल्यावर आहे आपण.
आज मुंबईच्या महानगरपालिकेच्या धर्तीवरती आज पुण्यामध्ये
नाही, माझ्या बॅग
डबल डेकर ही बस सुरू होत आहे. त्याच्या अनुषंगाने आपण आता जे PMC
मॅडम, तुम्ही पण या.
हा वरचा मजला.
बातचीत करू. या बसचं काय.